मिरच्या मारुती मराठा मंडळ संचालित 2025 तर्फे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी मिरच्या मारुती मराठा पंच मंडळ समिती अध्यक्ष कैलास बापू मराठे यांच्या नेतृत्वात या वर्षाची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी मराठा मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ येथील कार्यालयात अभिवादन करण्यात आले. तदनंतर मनोहर टाकी लगत असलेल्या छत्रपती शिवरायांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तदनंतर दुपारून भव्य अशी संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सुरुवातीला खासदार डॉक्टर सुभाष भामरे, सर्व विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी दानपट्टा, लेझिम पथक, सजीव देखावा असे विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. या मिरवणुकीत सजीव देखाव्याचे देखील आयोजन करण्यात आले. तर अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी दानपट्टा, काठी प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर संपूर्ण शहरातून भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. तर सदर या मिरवणुकीस मराठा मंगल कार्यालय, मिरच्या मारुती, गल्ली नंबर 5, चैनी रोड, धुळे या ठिकाणाहून मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण शहरातून सदर मिरवणूक निघाली. शिवरायांचा जयघोष करीत सदर मिरवणुकीत मोठ्या संख्येने शिवभक्त, शिवप्रेमींनी सहभाग नोंदविला. तर याबाबत अधिक माहिती मिरच्या मारुती मराठा पंच मंडळ संचालित 2025 शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कैलास बापू मराठे यांनी अधिक माहिती दिली.
मिरच्या मारुती मित्रमंडळ संचलित शिवजयंती उत्सव समिती 2025. आज आपल्या दैवताचा जन्मोत्सव आहे. या निमित्ताने आज सकाळी मराठा समाजाच्या वतीने शिवतीर्थ येथे जाऊन महाराजांना हा पुष्पार्पण करून, मानवंदना देऊन आपण हा जन्मोत्सवाला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही मिरच्या मारुती चौकामध्ये रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केले होते आणि त्यानंतर आता सजीव देखावा आहे. चारित्र्य आणि चरित्र या संदर्भामध्ये छत्रपती शिवराय महिलांबद्दल किती हे होते, त्याबद्दल आम्ही देखावा सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे दांडपट्टा, तलवारबाजी, लेझिम पथक, वारकरी संप्रदाय, जे आपल्या हिंदुत्वाला आणि हिंदू धर्माला अपेक्षित असं आम्ही यावेळेस आणि पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या याच्याने मिरवणूक काढली आहे. तरी या मिरवणुकीमध्ये धुळे शहरवासियांनी अत्यंत चांगल्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आणि या मिरवणुकीला नागरिकांनी बी स्वागत करून या मिरवणुकीचे जल्लोषात स्वागत केलेले आहे.